आता कोणी कोणाचं ऐकत नाही ना भाऊ, कोणी कोणाचं ऐकत नाही ना, मतदार ऐकते नाही आता.
नाही ऐकत असं.
हा, त्याच्या त्याच्या मनानं.
तरी पण एक साधारण तुम्ही जुने माणसं आहे, तुमच्या तुमच्यात काय चर्चा होती? कोणाकडं वारं वाटतंय सध्याला?
आता आता वारं वाटतं म्हणजे कसं माहिती आहे का, सगळी ढोराच्या फुटावाडी फुटाफुटी झाली लोकांची, परंतु
हां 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 काय वाटत नाही का हो?
कोणी कोणी आलं तर काही कामाचं नाही.
असं कसं बोलताय?
असंच आहे.
नाही आमदार बरं बरं.
यंदा शिरीष भाऊ सारे.
शिरीष भाऊ आले पाहिलं असं. बरं बरं. तर नमस्कार मित्रांनो, AW मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलेलो आहोत गणूर या गावी. गणूर चांदवड देवळा मतदारसंघामधलीच एक गाव आहे. तर आपण इथं नागरिक आहे, त्या नागरिकांशी चर्चा करूया की आमदारकीचं कौल कोणाकडे आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय नाव दादा तुमचं?
नितीन ठाकरे.
काय वाटतंय येत्या चांदवड देवळा मतदारसंघाची निवडणूक आहे, कोणाकडे बघताय तुम्ही?
निंबाळकर.
गणेश निंबाळकर. काय वाटतंय तुम्हाला गणेश निंबाळकर हे आमदार होत असं काय वाटतंय?
आता कसं आहे, शेवटी नवीन माणसाला बी चान्स दिला पाहिजे, काय गोष्टी संधी दिली पाहिजे.
संधी दिली पाहिजे असं.
जे तेच तेच नको असं आपल्याला.
आता अजून आता विद्यमान आमदार असतील, राहुल आहेर असतील, त्याच्यानंतर केदारनाथ नायर असतील, शिरीष भाऊ असतील, काय वाटतंय तुम्हाला?
नाही, आमचं तर निंबाळकर कसं जोर आहे.
गणेश निंबाळकर यांनाच तुमचं मत. दादा नमस्ते, काय नाव तुमचं?
निलेश सावंत्रे.
काय वाटतंय तुम्हाला आमदारकीमध्ये?
निंबाळकर.
गणेश निंबाळकर वाटतंय तुम्हाला?
गणेश निंबाळकर. हो.
बरं, त्यांना गणेश निंबाळकर वाटतं. तर नागरिक असून इथं उभे आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय दादा, काय नाव तुमचं?
संजय शिंदे.
इथे चांदवड देवळा मतदारसंघाची निवडणूक आहे, काय वाटतंय तुम्हाला जनतेचा कौल कोणाकडनं वाटतंय?
जनतेचा कौल आमच्याकडे चारही उमेदवार सारखे चालते.
बरोबर, चारही उमेदवार तुल्यबळ आहे.
हो.
तरी पण मग एक साधारण गावातली चर्चा, जसं गणूर गाव आहे, चांदवडच्या जवळ गाव आहे, राजनैतिकदृष्ट्या एक जवळचं गाव आहे, तर काय वाटतंय तुम्हाला एक साधारण चर्चा काय होते?
हां. आता हो. आमच्या दृष्टीनं आमच्या स्थानिक आमदार म्हणजे स्थानिक माणसावर जास्त बरं आहे आमचा.
स्थानिक माणसावर बरं.
हो, गणेश निंबाळकर म्हणा, भाऊ म्हणा.
बरं, गणेश निंबाळकरकडे तुमचं जोर आहे.
हो, गणेश निंबाळकर भाऊ.
नमस्कार दादा.
नमस्कार.
काय दादा, काय नाव तुमचं?
रामचंद्र ठाकरे.
काय वाटतंय, कोणाला बघताय तुम्ही आमदार म्हणून?
आम्ही सध्या आता आमदार म्हणून गणेश निंबाळकरलाच बघतोय.
गणेश निंबाळकरांना बघताय तुम्ही?
गरीब माणूस, शेतकरी पुत्र म्हणून त्याच्याकडे बघतोय.
गणेश निंबाळकर बघ.
हम्म.
दादा नमस्ते.
नमस्ते.
काय नाव दादा तुमचं?
अनिल वाघ.
काय वाटतंय त्या चांदवड देवळा मतदारसंघाची निवडणूक कोणाकडे बघताय आमदार म्हणून?
निंबाळकर.
गणेश निंबाळकर.
निंबाळकर.
बरं. अजून इथं नागरिक बसलेले. <clears throat> नमस्कार दादा. नमस्ते दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
भास्कर वामन ठाकरे.
काय वाटतंय, चांदवड देवळा मतदारसंघाची निवडणूक आली, एक साधारण आपल्या गणूर गावामध्ये काय चर्चा होते सध्याला?
चर्चा काय आता हे चालूच राहतं, आता हा उमेदवार येणार, तो येणार, आता चालू आहे सारखं. आता हे म्हणतं त्याला मतदान कर, हे म्हणतं त्याला कर.
तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या गणूर गावासाठी कोण आमदार चांगला राहील भविष्यात, जो तुमचा विकास करू शकेल, काय वाटतं?
आता आमच्यासाठी आम्हाला तर वाटतं बा निंबाळकर चांगला आहे बा, विकास करू शकतो.
गणेश निंबाळकर विकास करू शकतो असं तुम्हाला वाटतंय?
हां.
नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
सुनील ठाकरे.
काय वाटतंय, चांदवड देवळा मतदारसंघाची निवडणूक आहे, चार उमेदवार आहे, केदारनाना आयरे, त्याच्यानंतर राहुलदादा आयरे, आपले गणेश इथले स्थानिक उमेदवार गणेश निंबाळकर आहे, त्यासोबत शिरीष भाऊ कोतवाले स्थानिक उमेदवार. तर तुम्हाला काय वाटतंय?
आमचा असं मध्ये चांदवड तालुक्याचा आमदार झाला पाहिजे, दोन्हीमधून कोणी बी.
तुम्हाला काय वाटतं, आता कोणाचं कोणाकडे जनमत वाटतं तुम्हाला सध्या?
शिरीष भाऊ झाले तर काय अडचण नाही.
बाबा नमस्ते.
नमस्कार.
काय नाव बाबा तुमचं?
संभाजी हरी ठाकरे.
काय वाटतंय, चांदवड देवळा मतदारसंघाची निवडणूक आता कोणाकडं वारं वाटतंय सध्याला?
आता आता वारं वाटतं म्हणजे कसं माहिती आहे का, सगळी ढोरायच्या फुटावानी फुटाफुटी झाली लोकांची.
हां. हां हां.
परंतु त्याच्यातलं गणित असं आहे का, वर जर केंद्राकडे जर पाहिलं ना तर मोदी बाबाचं कमळच यायला पाहिजे.
हम्म. हम्म. ओके. तुम्ही केंद्राकडे बघताय बा, राजकारणाकडे बघताना तुम्हाला वाटतंय केंद्राकडे आपण बघून मतदान?
तसं नाही, आमच्या बापानं काही ठेवायला मोदी बाबाकडे दिलं नाही, त्यानं 2000 रुपये आम्हाला कंपल्सरी देत आला आजपर्यंत.
हां. हां.
ज्याची खावा टाळी, आपलं पोळी त्याची वाजवा टाळी, असं माझं स्वतःचं मत.
तुमचं मत आहे. दादा नमस्ते, काय नाव दादा तुमचं?
राजेश एकनाथ गोविंद.
काय वाटतंय तुम्हाला?
आमच्या चांदवड तालुक्यामधला आपलं काय ते आमदार व्हायला पाहिजे.
चांदवड तालुक्यातला आमदार व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं? काय वाटतंय तसं?
पाहू आता कोण येतं काय येतं त्याच्यावर.
स्थानिक उमेदवार तुम्हाला प्रेफर करताय, स्थानिक उमेदवार, बरोबर. असं होतं नागरिकांच्या इथल्या प्रतिक्रिया. अजून इथं बसलेले बाबा नमस्ते, काय नाव बाबा तुमचं?
माझं नाव दिलीप त्र्यंबक ठाकरे.
काय वाटतंय, चांदवड देवळा मतदारसंघाची निवडणूक आहे?
काहीच वाटत नाही हो.
काय वाटत नाही का हो?
कोणी आलं तर काही कामाचं नाही.
असं कसं बोलताय?
असंच आहे.
नाही, बरं बरं, ठीक आहे. दादा नमस्ते.
नमस्कार.
काय नाव दादा?
पोपट ठाकरे.
काय वाटतंय, त्या चांदवड देवळा मतदारसंघाची निवडणूक आहे, काय अपेक्षा आहे तुमच्या आमदारकीकडनं आणि कोणाला बघताय तुम्ही हा तुमचा आमदार म्हणून?
BJP.
हा?
राहुल दादांना.
राहुल दादांना बघताय.
हो.
ओके, यांचं राहुल दादांना मत आहे. बाबा नमस्कार. काय बाबा, काय नाव तुमचं?
पगार रद्द भिकाजी.
काय वाटतंय तुम्हाला, येते आमदारकीची निवडणूक आहे? नाही तर असं होतं इथे गणूर वासियांचं मत. अजून इकडं दोन बाबा बसलेले, त्यांच्याशी पण आपण चर्चा करूया, काय म्हणताय बघूया. अजून इथं नागरिक बसली. बाबा नमस्कार. काय बाबा, काय नाव तुमचं?
माझं नाव संपत नाना.
काय वाटतंय, आता चांदवड देवळा मतदारसंघाची निवडणूक आली आहे, काय वाटतंय तुम्हाला? आता तुम्ही इतक्या निवडणुका बघताय, यंदा कोण आमदार होईल?
हां.
कोण आमदार होईल यंदा?
काय सांगता नाही येत.
तुमचा आता मोठा अनुभव आहे.
मोठा अनुभव आहे, जुनाच होईल एका वेळेस, पण नेमकं सांगता येत नाही.
जुनं होईल असं?
हां, पण धन आणि मान वापरल्या त्याच्या अधीन राहतो.
हा.
आता कोणी कोणाचं ऐकत नाही ना भाऊ, कोणी कोणाचं ऐकत नाही ना.
हा.
मतदार ऐकते नाही आता.
नाही ऐकत असं.
हा, त्याच्या त्याच्या मनानं.
तरी पण एक साधारण तुम्ही जुने माणसं आहे, तुमच्या तुमच्यात काय चर्चा होती?
काय नाही चर्चा, हेच आहे रची.
आहेर येतील? कोणते आहेर?
हा, राहुल आहेर.
पण दोन आहेर आहे. राहुल आहेर येतील असं?
कसं कशावरून म्हणतो आम्ही धोरणानं बा.
बरोबर.
वर जे सरकार आहे खाली
हा.
तेच पाहिजे.
तेच पाहिजे, खाली नाही वर काय मग त्याचा उपयोग होत नाही ना.
जे वर जे सरकार आहे तेच खाली पाहिजे.
हां, असं.
ठीक आहे, ठीक आहे.
नवीन याचे काम धकती नाही ना, नवीन माणसाचे कामं धकती नाही.
हां. तर बाबांचं म्हणत होतं की नवीन माणूस नको आहे, आम्हाला जुनाच माणूस पाहिजे. तर हे होतं बाबांचं मत. अजून इथे नागरिक आहेत. दादा नमस्कार, काय नाव दादा तुमचं?
किरण गांगुर्डे.
काय चांदवड देवळा मतदारसंघाची निवडणूक आली आता, काय काय ठरवलंय तुम्ही?
काय ठरवलं असं?
हां, काय वाटतंय तुम्हाला यंदा कोण आमदार होईल?
यंदा शिरीष भाऊ आले पाहिजे.
शिरीष भाऊ आले पाहिजे असं. बरं बरं. तर दादांचं मत शिरीष भाऊंकडे. अजून इथं नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करू. नमस्कार दादा. शेतकरी दादा आहे आपले, हे आता कांद्याचं रोप घेऊन चाललेले आहे नाही का, आता कांद्याचं रोप लागणला घेऊन चालले. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
नमस्कार, राजेंद्र सावंतरे.
काय वाटतंय आता चांदवड देवळा मतदारसंघाची निवडणूक आली, हां, आता तुमचे तर कामं चालू आहे, आम्ही तुम्हाला डिस्टर्ब करतोय, तरी तुम्हाला काय वाटतंय आता चांदवड देवळा मतदारसंघाची निवडणूक आहे, कोण आमदार म्हणून तुम्हाला हवा आहे शेतकऱ्यांना?
हां, आला आम्हाला शेतकऱ्याचा दा निंबाळकरच वाटतो.
गणेश निंबाळकर पाहिलं असं काय वाटतं तुम्हाला गणेश निंबाळकर व्हावं?
हां, आता काहीतरी थोडीफार शेतकऱ्याची बाजू कोणीतरी लावून धरली राव.
शेतकऱ्याची बाजू लावून धरली म्हणून.
हा,
आणि एकंदर साधारण काय वातावरण चाललंय पंचकृषीमध्ये, काय चर्चा चालली सध्याला?
आता गणेश निंबाळकरची चर्चा चालली राव.
असं आहे का?
हां.
बरं बरं, ठीक आहे. हे सर दादांचं मग.
एक मिनिट थांबा.
हं, हं,
आमचं काय म्हणणं आहे, फक्त शेतकरीला चांगलं झालं ना तर मग आम्ही आदिवासीचं चांगलं होईल.
हं, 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 हं.
काय म्हणणं आहे? हां, फक्त कांद्याला भाव राहायला पाहिजे बस.
दादांचं मत असं आहे की शेतकऱ्यांना भाव भेटला पाहिजे आणि शेतकऱ्यांचं चांगलं आहे तर यांच्यासारखे जे हाय लोक त्यांचं पण सुद्धा चांगलं होणार आहे त्याच्यामुळं.
और काही नाही.
हां, तर असं होतं गणूरवासियांचं मत. मित्रांनो, आता सगळेच आता 20 तारीख जवळ आली, जे बाहेरगावला राहत असतील लोक चांदवड देवळा मतदारसंघातली, तर त्यांनी लक्षात घ्यायचं की 20 तारखेला मतदान आहे. त्याच्यामुळं 20 तारखेच्या आधीच चांदवड देवळा मतदारसंघात तुम्ही येऊन लागायचं आहे मतदान करण्यासाठी, कारण की मतदान हा तुमचा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो तुम्ही बजावला पाहिजे. तुम्ही जर मतदान करताय, तुम्ही एक भविष्यासाठी, तुमच्या भविष्यासाठी एक काय म्हणताय तरतूद करताय. भले तुम्हाला कोणता उमेदवार आवडताय, कोणते विचार आवडताय, ते त्याच्याशी देणं घेणं नाही, पण तुम्ही तुमचं मतदान येत्या 20 तारखेला करा अशी अपेक्षा आहे. तरी मतदान करा आणि AW Marathi न्यूजला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला व्हिडिओ पोचवा. धन्यवाद.